दुर्गानगर तुमसर येथे क्षुल्लक वादातून एकवीस वर्षीय तरुणीला मारहाण करून शिवीगाळ करणाऱ्या एका आरोपीवर तुमसर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा जिल्ह्याच्या पोलीस स्टेशन तुमसर हद्दीतील दुर्गानगर तुमसर येथील फिर्यादी तरुणी वय एकवीस वर्षे ही आपल्या राहत्या घरात आपल्या आई आणि भावासोबत हजर असताना आरोपी आकाश नारनवरे वय वीस वर्षे राहणार विनोबानगर तुमसर आणि त्याचा एक मित्र वय अंदाजे बावीस वर्षे या दोघांनी दिनांक बावीस मे दोन हजार चोवीस रोज बुधवारला दुपारी बारा वाजता दरम्यान दुर्गानगर तुमसर येथे फिर्यादी तरुणीच्या घरात प्रवेश करून सदर तरुणीला क्षुल्लक वादातून गालावर एक थापड मारली आणि सदर तरुणीच्या आई आणि भावासोबत भांडण केले आणि आरोपींनी शिवीगाळ करून मारहाण करण्याची धमकी दिली. या प्रकरणी फिर्यादी तरुणी वय एकवीस वर्षे यांच्या तोंडी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन तुमसर येथे दोन्ही आरोपींवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार दुधकवरे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस रोज गुरुवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.